शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी व विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडता यावा याकरिता माजी आमदार फारुख शाह यांनी मुंबईच्या धर्तीवर असलेल्या पादचारी पुलाची धुळ्यात निर्मिती केली होती. सुमारे ऐंशी लाख रुपये किमतीतून या पुलाचं काम करण्यात आलं. मात्र विद्यार्थ्यांसाठी बनवण्यात आलेल्या पुलाचा वापर विद्यार्थ्यांकडून होताना दिसून येत नसल्याचं समोर आलं आहे. या पुलावर अनेक राजकीय पक्षांसह सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून बॅनर लागत असल्याने सध्या तरी पादचारी पूल बॅनर पूल ठरत असल्याचे दिसून आलं आहे. शहरातल्या गरुड कॉम्प्लेक्स चौकात असलेल्या विद्यार्थ्यांच्या शाळांची संख्या लक्षात घेता माजी आमदारांनी पादचारी पुलाचं काम केलं होतं. मात्र वर्षभराहून अधिकचा कालावधी उलटूनही या पुलाचा वापर केवळ बोटावर मोजणे इतकेच विद्यार्थी करत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेला पादचारी पूल हा बॅनर पूल ठरत असून विद्यार्थ्यांकडून वापर होत नसल्याने शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप जाधव यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
धुळे शहरामध्ये कमलाबाई शाळेच्या आवारात ज्या विद्यार्थ्यांना पादचारी पूल जो बनवलेला आहे त्याच्यावरती पंच्याहत्तर ते ऐंशी लाख रुपये माजी आमदार फारुख शाह यांनी खर्च केले होते. मात्र ह्या पादचारी पुलाचा वापर या ठिकाणी विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी कुठेही करताना आपल्याला आढळून येत नाही. दिवसभरामध्ये ज्या ज्या वेळेस शाळा भरत असेल किंवा सुटत असेल त्यावेळेस विद्यार्थ्यांची ते पादचारी पूल चढण्यासाठी होणारी कसरत आणि त्याच्यातनं त्यांचा वेळ हा खूप वाया जाणार आहे. म्हणून या पादचारी पुलाची आवश्यकता नसताना देखील ऐंशी लक्ष रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात आले आणि आज त्या पुलावरती बॅनर झळकताना आपण धुळे शहरामध्ये बघतो. अशी अवस्था म्हणजे हा पादचारी पूल पूल कशासाठी ऐंशी लाख लक्ष खर्च केले कशासाठी? अगोदर त्या ठिकाणी माजी आमदारांचा भव्य असा त्या ठिकाणी फलक अनावरण केलेल्याचा बॅनर होता. आता त्या ठिकाणी विविध राजकीय सामाजिक संघटनेतील पदाधिकाऱ्यांचे बॅनर झळकताना दिसत आहेत. म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे. आपला निधी, शासनाचा निधी खर्च कुठे करायचा हे लोकप्रतिनिधींना जर जमत नसेल तर त्यांनी त्या पदावरती राहून त्या पदाचा दुरुपयोग करतात आणि त्याच्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांना रहदारीसाठी किती तिथं वेळ जातो, किती त्रास होतो. कारण सायंकाळी शाळा सुटते, त्यांना घरी पोहोचण्यासाठी जी अवधी लागतो त्याच्यामध्ये ते ट्रॅफिकमध्ये परत अडकतात. आता संतोषी माता चौक असेल, त्या ठिकाणी जे ट्रॅफिकच्या नियमानुसार त्यांनी सिग्नल चालू केले आणि पंधरा पंधरा वीस वीस मिनटापर्यंत त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम असतंय. ज्यावेळेस सुरळीत लोक म्हणजे येताना जाताना आपण गाड्या जात आहेत येत आहेत त्यावेळेस कुठलीही गडबड होत नव्हती, परंतु आता पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी थांबून इकडनं जवळजवळ ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद गाड्या इकडं थांबतात, साक्री रोडावर थांबतात, इकडे तुमच्या पारोडा रस्त्यावरती थांबतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की धुळे शहराचा विकास हा अगोदरच अरुंद असलेले रस्ते आणि त्याच्यातनं झालेली वाहतुकीची जी वर्दळ आहे ती बहुसंख्य प्रमाणात झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून असंख्य ठिकाणी रहदारीसाठी रस्ते अपूर्ण पडायला लागले आहेत. अशा स्थितीमध्ये शाळा महाविद्यालय या ज्या ठिकाणी हे अतिक्रमण जे होतं आहे त्या अतिक्रमणाला जबाबदार कोण, हा पण एक मोठा प्रश्न या धुळे शहराच्या नागरिकांना.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.